प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते माजी मंत्री यांच्या अन्नत्याग उपोषणाच्या सहाव्या दिवशी तब्येत ढासळली, बच्चूभाऊंना रक्ताची उलटी. शेतकऱ्यांची कर्जमाफी, पिकाला हमीभाव यासह विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन पुकारलं आहे. आज या आंदोलनाचा सहावा दिवस असून बच्चू कडू यांची तब्येत ढासळली आहे. आज बच्चू कडू यांना रक्ताच्या उलट्या झाल्या, त्यामुळे त्यांचे समर्थक आणि बच्चू कडू यांच्यावर प्रेम करणारी जनता चिंतेत आहे. यापूर्वी बच्चू कडू यांचा बीपी कमी झाली झाला होता, परंतु त्यांना उपचारास नकार दिला होता. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी बच्चू कडू यांनी आठ जूनपासून मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळी बेमुदत अन्नत्याग आंदोलन केले. या आंदोलनाचा आज सहावा दिवस आहे. मात्र सरकारने अजूनही शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू यांनी केलेल्या मागण्या आणि बच्चू कडू यांच्या आंदोलनाला गांभीर्याने घेतलेले नाही. तर दुसरीकडे माझी अन्नत्याग यात्रा निघाली तरी चालेल पण माघार घेणार नाही अशी भूमिका बच्चूभाऊंनी घेतली आहे. त्यातच आज बच्चू कडू यांना अचानक रक्ताच्या उलट्या झाल्याने त्यांच्यावर प्रेम करणारी जनता चिंतेत पडली आहे. या राज्यात सध्या रोज कित्येक शेतकरी आत्महत्या करतायत. रोज या राज्यात शेतकऱ्यांची अंत्ययात्रा निघते. सरकारला बच्चूभाऊंची अंत्ययात्रा पाहायची आहे का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. दरम्यान आता प्रहार संघटनेने आक्रमक पवित्रा घेतला आहे. शेतकऱ्याच्या भल्यासाठी आम्ही ज्या मागण्या केल्या आहेत त्या सरकारने लवकरात लवकर पूर्ण कराव्या, अन्यथा पंधरा जूनला संपूर्ण राज्यात चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असा थेट इशारा सरकारला देण्यात आला आहे.